नाशिकमध्ये जत्रा हॉटेल जवळ कोणार्कनगर दोन मध्ये गणेश मार्केट रोडला two B H K flat. नऊशे पंचवीस स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या आपल्या टू बी एच के फ्लॅटची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला हॉल आहे. हॉलमध्ये वर आपण फॉल सिलिंग म्हणजे पी ओ पी करून दिलेली आहे. त्यानंतर मोठ्या साईजमध्ये बाल्कनी आहे. तिथून पुढे आल्यावर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याला लागून आपलं किचन आहे. किचनच्या सुरुवातीला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि तुम्ही बघू शकता, आपण स्टोरेज करता भरपूर जागा दिलेली आहे. एल शेपमध्ये असं आपला किचन ओटा आणि सगळ्या आवश्यक फिटिंग्स आपण ऑलरेडी करून दिल्यात. त्यानंतर किचन लागून आपली पहिली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बेडरूम साईज ही अगदी प्रशस्त आहे की इथं तुमचं फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. तसंच टॉयलेट बाथरूमच्या डाव्या बाजूला आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. प्रोजेक्ट हा संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असून अतिशय बेस्ट क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शनमध्ये असा आपला हा फ्लॅट आहे. या फ्लॅटची किंमत साडे तेहतीस लाख रुपये, ऑल इन्क्लुझिव्ह, स्लाइटली निगोशिएबल आहे. आता मात्र दोनच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतका सुंदर फ्लॅट नक्की बुक करा. Thank you.